आगामी loksabha निवडणुकीसाठी kolhapur loksabha मतदारसंघातून महाविकास आघाडीने एकमताने करवीर संस्थानचे श्रीमंत छत्रपती shahu maharaj यांच्या नावावर महाविकास आघाडीने जवळपास शिक्कामोर्तब केलं आहे. याबाबतचे स्पष्ट संकेत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी दिले आहेत. कोल्हापूरची जागा शाहू महाराजांसाठी आम्ही ठेवली आहे, ते कोणत्या चिन्हावर लढतील हे आत्ताच मी सांगणार नाही. आमच्याकडे मशाल, हात आणि तुतारी पण आहे असे स्पष्टपणे nana patole यांनी सांगितले. त्यामुळे कोल्हापूरची जागा काँग्रेसला सुटली आहे का, आणि सुटली असेल तर ते काँग्रेसकडून की ठाकरे गटाला जागा गेल्यास ठाकरे गटाकडून लढणार की राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून लढणार याबाबत आता उत्सुकता ताणली गेली आहे. गेल्या काही दिवसांपासून Kolhapur लोकसभेसाठी शाहू महाराजांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी शाहू महाराजांच्या नावावर एकमताने सहमती दर्शवली आहे. ते कोणत्या पक्षाची उमेदवारी घेतात याचीच चर्चा रंगली आहे. दरम्यान 3 दिवसांपूर्वी कोल्हापूरमध्ये पत्रकार विजय पाटील लिखित ब्रेकिंग न्यूज या पुस्तक प्रकाशन सोहळ्यात बोलताना शाहू महाराजांनी सूचक वक्तव्य केले होते. आपणास आवश्यक असलेली ब्रेकिंग न्यूज लवकरात लवकर मिळेल असं त्यांनी म्हटले होते. या सर्व पार्श्वभूमीवर shahu maharaj हेच कोल्हापुरातून उमेदवार असतील हे निश्चित होत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.